नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्यासाठी एक खूप महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. ही बातमी कर्जमाफी, नमो शेतकरी योजना आणि कृषी समृद्धी योजनेशी संबंधित आहे. म्हणूनच कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यात तुमचं भविष्य ठरवणाऱ्या बातम्या आहेत. पावसाळी अधिवेशनाकडून मोठ्या अपेक्षा. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आठवतंय का, गेल्या कित्येक दिवसांपासून आपण पावसाळी अधिवेशनाची वाट पाहत होतो. सर्वांच्या मनात एकच आशा की यावेळी तरी राज्य सरकार कर्जमाफी, नमो शेतकरी योजनेचे रखडलेले हप्ते आणि कृषी समृद्धीसारख्या नव्या योजनांवर ठोस निर्णय घेईल. पण दुर्दैवाने या अधिवेशनातून शेतकऱ्यांच्या पदरी पुन्हा एकदा निराशाच पडलेली दिसते. 55,709 कोटींच्या पुरवण्या मागण्या. या अधिवेशनात राज्याचे उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री अजित पवार यांनी तब्बल 57,509 कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या विधानसभेत मांडल्या आहेत. ही रक्कम अत्यंत मोठी आहे आणि या अनेक प्रकल्पांसाठी निधी मागवण्यात आला आहे. मुंबई मेट्रो प्रकल्प, कुंभमेळा आयोजन, राज्य परिवहन महामंडळासाठी 1000 कोटी, मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीसाठी 1300 कोटी, पुणे रिंग रोड, जालना नांदेड द्रुतगती मार्ग, रेवसरेडी सागरी महामार्गासाठी हजारो कोटींची तरतूद. विभागनिहाय निधी वितरण. नगर विकास विभाग 15,465 कोटी, ग्रामविकास विभाग 4733 कोटी, सहकार विभाग 2835 कोटी, महिला व बालविकास 2655 कोटी, अन्य विभाग जसे जलसंपदा, नागरी पुरवठा इत्यादी हजारो कोटी. कृषी विभागासाठी केवळ 229 कोटी 17 लाख. आता खरी धक्कादायक गोष्ट लक्षात घ्या, या 57,000 कोटींच्या मागण्यात कृषी विभागासाठी फक्त 229 कोटी 17 लाखांची तरतूद आहे. ही रक्कम अत्यंत अल्प आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या खांद्यावर राज्याची अर्थव्यवस्था उभी आहे, त्या शेतकऱ्यांसाठी हे खरंच निराशाजनक आहे. कर्जमाफी आणि नमो शेतकरी योजनेसाठी काय? कर्जमाफीसाठी किंवा नमो शेतकरी योजनेचे रखडलेले हप्ते मिळतील अशी आशा होती, पण त्या योजनेसाठी या अधिवेशनात कुठलीही स्पष्ट तरतूद नाही. याचा अर्थ असा की लवकरात लवकर या योजना पुन्हा सुरू होतील अशी शक्यता फारच कमी आहे. पुढे काही अनपेक्षित घोषणा होऊ शकतात का? हो, अधिवेशन अजून सुरू आहे, त्यामुळे शक्यता नाकारता येत नाही की पुढे जाऊन काही नव्या घोषणा होतील. पण आत्तापर्यंतच्या माहितीवरून असं वाटतं की शेतकऱ्यांच्या प्राथमिक गरजांना फारसं प्राधान्य देण्यात आलेलं नाहीये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं आमचं कर्तव्य आहे. सरकार काय निर्णय घेते, काय योजना आणते यावर आपली नजर ठेवली पाहिजे. तुमच्या हक्कासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की लिहा.
महाराष्ट्र राज्यातील कृषी क्षेत्र डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यासाठी आणि ई पीक पाहणी प्रक्रियेला अधिक गती देण्यासाठी राज्य शासनाने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. खरीप हंगाम 2025साठी ई पीक पाहणी करणाऱ्या सहाय्यकांच्या मानधनात लक्षणीय वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे शेतकरी आणि शासन दोन्हींना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. राज्यातील अनेक शेतकरी तांत्रिक कारणांमुळे किंवा डिजिटल साक्षरतेच्या अभावामुळे स्वतःहून ई पीक पाहणी करण्यात अडचणी अनुभवतात. स्मार्टफोन नसणे, मोबाईल ॲप्लिकेशन वापरण्यातील कौशल्याचा अभाव आणि तांत्रिक समस्या या मुख्य कारणे आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणावर पीक नोंदणी अपूर्ण राहते आणि शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळण्यात अडथळे निर्माण होतात. या समस्येचे निराकरण करण्यासाठी तहसीलदारांकडून तलाठ्यांच्या मदतीने ई पीक पाहणी सहाय्यक नियुक्त केले जातात. हे सहाय्यक शेतकऱ्यांच्या वतीने उर्वरित क्षेत्रांची पाहणी पूर्ण करण्याचे काम करतात. परंतु यापूर्वी त्यांना मिळणारे मानधन अत्यंत कमी असल्यामुळे कामाची गुणवत्ता आणि गती यामध्ये कमतरता दिसून येत होती. 27 जून 2025 रोजी जारी झालेल्या शासन निर्णयानुसार ई पीक पाहणी सहाय्यकांच्या मानधनात द्विगुणित वाढ करण्यात आली आहे. यापूर्वी प्रत्येक मालक प्लॉटसाठी केवळ 5 रुपये दिले जात होते, जे कामाच्या प्रमाणात अपुरे होते. एकल पिकासाठी जर एखाद्या प्लॉटवर एकाच प्रकारचे पीक, जसे की फक्त ज्वारी, बाजरी किंवा कापूस असेल, तर 10 रुपये प्रति प्लॉट मानधन दिले जाईल. मिश्र पिकांसाठी जर एखाद्या प्लॉटवर अनेक प्रकारचे पिके, जसे की तूर आणि कापूस किंवा सोयाबीन आणि मका असतील, तर 12 रुपये प्रति प्लॉट मानधन दिले जाईल. ॲग्रीस्टॅक आणि डिजिटल क्रॉप सर्वे योजना. केंद्र सरकारच्या ॲग्रीस्टॅक या महत्त्वाकांक्षी योजनेचा एक भाग म्हणून डिजिटल क्रॉप सर्वे प्रकल्प महाराष्ट्रात राबवला जात आहे. या योजनेचा मुख्य हेतू जमिनीची संपूर्ण माहिती, पिकांचे तपशील आणि कृषी उत्पादनाचा डेटा डिजिटल स्वरूपात एकत्रित करणे आहे. या प्रकल्पाअंतर्गत तीन मुख्य घटक समाविष्ट आहेत. शेतकरी नोंदणी म्हणजेच फार्मर रजिस्ट्री, पीक क्षेत्र नोंदणी म्हणजेच क्रॉप झोन रजिस्ट्री आणि भूसंदर्भित जमीन नकाशे म्हणजे जिओ रेफरन्स लँड पार्सल. शेतकऱ्यांना होणारे फायदे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे होतील. पीक विमा. अचूक पीक नोंदणी झाल्यामुळे पीक विमा योजनेचा लाभ घेणे सुलभ होईल. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी नुकसान भरपाईची प्रक्रिया जलद होईल. शासकीय योजनांचा लाभ. विविध कृषी योजनांसाठी अर्ज करताना अचूक पीक माहिती उपलब्ध असल्यामुळे मंजुरी मिळणे सोपे होईल. कर्ज सुविधा. बँकांकडून कृषी कर्ज घेताना अचूक पीक माहिती उपयुक्त ठरेल. बाजार मूल्य. पिकांच्या अचूक आकडेवारीमुळे बाजारभाव निर्धारणात मदत होईल. शासनास होणारे फायदे. शासनाच्या दृष्टिकोनातून हा निर्णय अनेक फायदे देईल. धोरण निर्मिती. प्रत्येक प्रदेशातील पिकांची अचूक माहिती मिळाल्यामुळे कृषी धोरणे आखणे सुलभ होईल. उत्पादन अंदाज. राज्यातील एकूण कृषी उत्पादनाचा अचूक अंदाज घेता येईल.
बाजार नियोजन. पिकांच्या प्रमाणानुसार बाजार व्यवस्थापन करता येईल. आपत्तीकालीन व्यवस्थापन. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी त्वरित मदत पोहोचवता येईल. नवीन मानधन संरचनेमुळे सहाय्यकांना काम करण्याची प्रेरणा मिळेल आणि त्यांचे काम करण्याचे दर्जा सुधरेल. यामुळे पीक पाहण्याची अचूकता वाढेल. डेटा एंट्रीमधील चुका कमी होतील. काम पूर्ण करण्याची गती वाढेल. 100% पीक कव्हरेजचे उद्दिष्ट साध्य होईल. अजूनही काही आव्हाने आहेत ज्यांच्यावर लक्ष देणे गरजेचे आहे. सहाय्यकांना योग्य प्रशिक्षण देणे आवश्यक आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी सातत्याने अपडेट करणे गरजेचे आहे. सहाय्यकांना योग्य प्रशिक्षण देणे आवश्यक आहे. तंत्रज्ञान. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी सातत्याने अपडेट करणे गरजेचे आहे. पाहणीची गुणवत्ता राखण्यासाठी नियमित तपासणी आवश्यक आहे. या निर्णयाचा यशस्वी अंमलबजावणी झाल्यानंतर राज्य शासन इतर डिजिटल कृषी योजनांचा विस्तार करण्याची योजना आखत आहे. त्यामध्ये डिजिटल मार्केटिंग प्लॅटफॉर्म, ऑनलाईन कृषी सल्लासेवा, डिजिटल कृषी कर्ज व्यवस्था, स्मार्ट फार्मिंग तंत्रज्ञान. या सर्व योजनांमुळे महाराष्ट्रातील कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल घडून येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ मिळेल आणि त्यांचे उत्पन्न वाढण्यास मदत होईल. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.